श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मधु मागशी माझ्या सख्यापरी, मधु घटची रिकामे पडती घरी. मधु मागशी माझ्या सख्यापरी, मधु घटची रिकामे पडती घरी. ढळला रे दिन ढळला सखया, संध्या छाया भिवविती हृदया. आता मधुचे नाव कासया, लागले नेत्र रे पहिले तरी. मधु मागशी माझ्या सख्यापरी, मधु घटची रिकामे पडती घरी. मायबाबा, तुम्ही आम्ही सगळे संसारात आहेत, संसारिक आहेत आपण. आणि संसारात आपण कितीही कामं केले, कितीही बरोबर केली आपल्या परिवारासाठी, तरी परिवार त्याचा उपकार जाणायला तयार नसतो. कोणाच्या कोणत्या परिवारानं उपकार जाणला त्या माणसाचा? अहो, एक तर माणूस होता, त्यानं उभं आयुष्य परिवारासाठी घालवलं, उभं आयुष्य परिवारासाठी घालवलं आणि शेवटी त्याला कुष्ठरोग झाला. आणि कुष्ठरोग झाल्यानंतर मग काय, घरचे सगळे छितू करू लागले. तो लोकायला नकोसा झाला. ज्या माणसाला माणसापुढं म्हणजे चपला घेऊन लोक उभे राहायचे, घाला चपला, म्हणजे इतके इतके पुढं म्हणजे सेवेस तत्पर राहायचे त्या माणसाच्या. तर त्या माणसाला वर त्या त्या माणसाची घृणा करू लागले सगळे घरचे. आणि घरचे म्हणू लागले, अरे हे मरण काहून, कव्हा मरण हे, आणि किती दिवस जगतो हा, असं म्हणजे त्याला म्हणू लागले मायबाप हो. आणि मग त्याला शेवटी त्याला वाटलं जाऊ द्या, आपली पत्नी हे, आपण पत्नीसाठी म्हणजे अर्धांग आहे ती आपली, आपल्याला पत्नीसाठी आपण सगळं जीवन घालवलं, मग पत्नी आपल्याला जोपर्यंत आपल्याला पत्नी थोडीच काय म्हणाली, बा बाकीचे जाऊ द्या लोक, पण पत्नी तर आपल्याला सांभाळती, पत्नी आपल्यासाठी काम करते. तर मग शेवटी पण काय झालं, पत्नी बी त्याच्याकडे बघून थुकली आणि ती म्हणली मर कोडी, कव्हा मरतो तू. आणि मग असं म्हणल्यावर मात्र त्याला अतिशय दुःख झालं मायबाप, त्या माणसाला अतिशय दुःख झालं आणि तो घरातून निघाला. आणि घरातून निघाल्यानंतर तो एक गावाच्या बाहेर एक दुबळेश्वराचं मंदिर होतं, त्या दुबळेश्वराच्या मंदिरात गेला आणि उंबरी उंबरा त्याच्या पाय त्या म्हणजे जी पायरी होती त्या पायरीवर डोकं ठेवून निधला. निधल्यानंतर <coughs> घरचे माणसं मागच आले त्याच्या, कुठं गेला म्हातारा. आणि मग हे घरचे माणसं आले, त्याला म्हणले चला घरी. त्यांना ठामपणे सांगितलं की मी तुमचा नाही, तुम्ही माझे नाही, तुमचा माझा काहीच संबंध नाही, मी घरी येणार नाही. आणि मायबाबा तो मरोपर्यंत घरी गेला नाही. त्याला त्या त्या देवतेनं दृष्टी दृष्टी तरी अनोदक पुरविलं आणि अदृष्टी तरी फळ दिलं, मग अजून काय द्यायचं. मग जर आपण त्या असं तो त्या माणसाला जर देवता फळ देऊ शकते, ही आयशी प्राकृत देवता, प्राकृत देवता म्हणजे खालच्या प्रकारची देवता जर माणसाला तिला जर शरण गेलो आपण तर आपल्याला दुष्टपर आपलं म्हणजे आपल्याला खायला प्यायला देते आणि अदुष्टपर आपल्याला तिचं फळ देते. तर मग परमेश्वर एवढा जगाचा त्रैलोक्याचा रा त्रैलोक्याचा नाही हो, अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे तो, आणि तो आपल्याला काही देणार नाही का? मग आपल्याला त्याला शरण जावत का, जा गेलं तर जमत नाही का? परंतु नाही वाटत, आपण त्या परमेश्वराला शरण कधीच जात नाही. परमेश्वरावर आपला भरोसाच नाही, आपला भरोसा आपल्या कुत्र्यावर आहे. कुत्रा, अहो एकदा मी प्रवचनात गेलो आणि एका माणसाला म्हणलो, बाबा तुमचा कुत्रा फार मस्त आहे बरं, मोठा मोठा आहे, छान आहे, पण तो तर काही भुकत नाही आणि काहीच नाही म्हणे. मी म्हणलं यजमान, अहो ते म्हणे काय सांगा म्हणे, कुत्र्यावर आमचा एवढा भरोसा आहे की ते चोराला कधी येऊ देणारच नाही. माय बाबा असं कधी होत नसतंय.
का चोर जर याचे असले तरी कुत्रा त्याला रोखू शकत नाही. कुत्रं पाळणं म्हणजे का म्हणजे आपलं संरक्षण करीन कुत्रं असं पा असा विचार करून जर तुम्ही कुत्रं पाळत असता तर ते तुमचं चूक आहे, ते शंभर टक्के तुमची चूक आहे. जर तुम्ही एक एक शो म्हणून कुत्रं पाळत असता किंवा एक भूतदया म्हणून कुत्रं पाळत असता, त्याची सोय करत असता तर ती ठीक आहे. परंतु तुम्ही जर तुम्हाला जर वाटत असेल की हे कुत्रं आपलं संरक्षण करीन, आपल्या कामी येईन, अजिबात तसं नाही, अजिबात तसं नाही. कारण ते चोरं तुमच्यापेक्षा हे घर पुढं असतात. ते चोरं येतानाच त्याला काय पाहिजे खायला हे आणतात आणि ते त्याला टाकतात आणि ते कुत्रं त्याच्यात नादी लागत आहे आणि तुमचं काम ते विसरून जात आहे. मायबाबा जीव आशेचे जीव स्वार्थपर्व आहे. मग असंच तर मग मायबाबा ह्या प्रपंचामध्ये अशा भानगडी होतात. परंतु संसारामध्ये परमार्थामध्ये जर आपण गेलो, परमार्थाला शरण गेलो, परमेश्वराला शरण गेलो तर परमेश्वर आपलं योगक्षेमम वहाम्यहम, ते म्हणजे तुझा म्हणजे असलेल्या गोष्टीचं रक्षण करतो मी आणि नसलेल्या गोष्टी तुला स तुला जोडून देतो. तर एवढं वचन आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी दिले. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला वचन दिलेले दिसत. त्यामुळं त्यामुळं मायबापो आपण हा परमार्थ जो प्रपंच आहे ना, तर प्रपंच तर तुम्हाला करायचाच आहे, पण काही ठराविक काळापर्यंत आपण प्रपंच केला पाहिजे, नंतर हा प्रपंच सोडून द्यायला पाहिजे आणि परमेश्वराच्या परमार्थाच्या नादी लागलं पाहिजे. अहो घरच्यांना आपल्याला हाकलून द्यावा हा टाईम आपल्यावर येऊ येऊ देऊ नये. तुम्हाला घरच्यांना तुम्हाला हाकलून द्यावा इतका टाईम तुम्ही तुमच्यावर येऊ देऊ नका. मग तुम्हाला अनाथ आश्रमात नेऊन घालावा एवढा टाईम तुमच्यावर तुम्ही येऊ देऊ नका. मायबापो मनुष्य हा मनुष्याला परमेश्वरानं अशी बुद्धी दिली, मनुष्याला आपल्या मनुष्याच्या मनुष्यामध्ये असं कर्तृत्व दिलंय की ते काही करू शकतो मनुष्य. जर साठ वर्षाची झाली तुम्ही तरीही तुम्ही तुमच्या जीवन जगायला काही मोठी गोष्ट नाही. आता माय बाबा तर पण तसं जीवनाची कला तुम्हाला जमली पाहिजे, जीवन जगता आलं पाहिजे. जीवन जगणं ही एक कला आहे आणि मग तुम्ही तो जीवन तुमचं जगता आलं पाहिजे, तुम्हाला बाहेर निघता आलं पाहिजे. बाहेर निघून तुम्ही जा हो, अयोध्येला जा, काशीला जा, अहो तुम्हाला रेल्वे कोणीच काही म्हणत नाही. कितीतरी लोक मग रेल्वेनं विनामूल्य जा जाताना दिसतात का नाही? नसू द्या आपल्याजवळ पैसे, जा द्वारकेला जा, याला जा, करा तिकडंच काहीतरी, घ्या लाल कपडे, काही फरक पडत नाही, घ्या पिवळे कपडे, काही फरक पडत नाही, आणि करा काहीतरी नाटक करा, पण जीवन जगा.
पण आपण तसं करत नाही. घरच्याच्या लाता खात बसत, लाता खात आयुष्यभर बसतो आणि मग ते त्याला वाटत असते की यायनं शेवटपर्यंत आपल्याला का आपलं काम करावं. सरकार तुम्हाला अठरा वर्षाचं झालं की हाकलून देतंय, ते तुमचं म्हणजे तुम्ही काही कामाचे नाही. पण घरचे माणसं मात्र तुम्हाला तुम्ही सत्तर वर्षाचे झाले तरीही तरीही त्याला वाटत असतंय यानं निदान वासराला पाणी तरी पाजावं, यानं निदान लेकरं सा लेकराला झोका तरी द्यावा, ही अपेक्षा घरच्याची असते. म्हणून मायबाबो हा संसार, परंतु संसारामध्ये तुम्ही आहेत तर संसार हा तुमच्या आवडीचा आहे आणि परमार्थ हा सवडीचा आहे. मायबाबा काल एक पंढरपूरच्या आश्रमात एका माणसाला त्या आश्रमवासियानं घेऊन गेले आणि गेले गेल्यानंतर तो तिथं राहिला, वर्षभर राहिला. आणि वर्षभर राहिल्यानंतर त्याला विचारलं की तुला घरी जायचं आहे का, तुझ्या घरून फोन तर फोन तर काय आला नाही, पण फोन मी केला घरी तुझ्या, तर घरच्याला म्हणलो तिकडून कोण बोललं हे मला माहीत नाही, पण ते म्हणले हे बघा त्याला म्हाताऱ्याला तुम्हाला सांभाळणं झालं तर सांभाळा, नाही तर त्याला रस्त्यावर सोडून द्या, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. असा संसार आहे मायबाप, संसारिक लोक असे येतं. आणि मग परंतु तरीही त्या माणसाला जर विचारलं तुला जायचं का घरी, तर तो आनंदानं जायला तयार होतो. त्याला त्याला त्याचे त्याचा नातू पाहायचा असतो, त्याचा मुलगा पाहायचा असतो, त्याची सूनबाई पाहायची असती. परंतु मायबाबा जर जे लोक तुमच्यावर दया करत नाहीत, तुमच्यावर तुमच्यावर प्रेम करत नाहीत, मग अशावर तुम्ही का प्रेम करता? आणि परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो तर मग परमेश्वरावर तुम्ही का, तो तर धाता माता पिता मह आहे आपला, तो कोणी आपला रक्षण करणार आहे, आपल्याला प्रपंचाचा आणून सोडणारा परमेश्वर आहे, तो आपलं जीवन जगणारा परमेश्वर आहे. अहो तर मला सांगा, तुम्ही आईच्या पोटात होते, कोण सांभाळलं तुम्हाला? परमेश्वरानं सांभाळलं. तुम्ही प आईच्या पोटाच्या बाहेर आले, तुम्हाला दूध कोण निर्माण केलं? परमेश्वरानं निर्माण केलं. मग दू दुधाचे दात आटले तुम्हाला तुमचे, तर तुम्हाला दुधाचे दात कोण दिले हो? परमेश्वरानं दिले. मग मायबाबा जर असं परमेश्वरानं आपल्याला सगळं काही दिलं आणि आज जर तुमचा एक दात पडला तर एक दात पडला, तुम्ही डॉक्टरकडे गेले तर तुमच्याकडून पाच हजार रुपये घेतं ते डॉक्टर, पण आमच्या देवानं बत्तीस दात दिले, पण एक तरी पा एक तरी पैसा तुमच्याकडून घेतला का? मायबाबा आमच्या देवानं तुम्हाला गरजेच्या वस्तू सगळ्या दिल्या, पृथ्वी विनामूल्य दिली का नाही? दिली. पृथ्वी पाणी विनामूल्य दिलं का नाही? दिले. हवा विनामूल्य दिली का नाही? दिली. आकाश विनामूल्य दिलं का नाही? दिले. पृथ्वी आ अग्नी तुम्हाला विनामूल्य दिला का नाही? पण इतकं देऊन देखील तुम्ही परमेश्वरावर तुमचा भरवसा नाही, परमेश्वरावर तुमची श्रद्धा नाही, परमेश्वराबद्दल तुम्हाला आपुलकी नाही, परमेश्वराचं तुम्हाला प्रेम नाही.
मग मग माय बाबा तुम्ही आप तुम्ही कृतज्ञ आहात का नाही सांगा. तुम्ही आपण कृतज्ञ कृतज्ञ आहेत का नाही सांगा. आणि कृतज्ञता तुम्ही केव्हा सोडणार, तुम्ही केव्हा सोडणार सांगा ही कृतज्ञता. आणि तुम्ही केव्हा पर परमेश्वराला म्हणता अर्जुनाला अर्जुनाला दीड तासातच अर्जुन म्हणला देवा करीसे वचनम करतो नष्टो मोह स्मृती लब्धा तो प्रसादान मायाचुत स्थितोस्मी गत संदेह करीसे वचनम तो. दीड तासात तो अर्जुन म्हणला देवाला, देवा देवा मी तुझा आता माझे सगळे नष्टो, माझा मोह नष्ट झाला, माझं अज्ञान गेलं, नष्टो मोह स्मृती लब्धा तो प्रसादान मायाचुत तो या प्रसादानं आणि स्थितोस्मी गत संदेह, माझे सगळे संदेह नष्ट झाले आणि मी तुझं वचन म्हणले ते करतो. असं दीड तासातच तयार झाला. माय बाबा तुम्ही अनंत सृष्टी हिंडायले, कोट्यावधी वर्षापासून तुम्ही ह्या पृथ्वीवर हिंडायले, परंतु तुम्ही अजून बी देवाला म्हणायला तयार नाही की देवा तू जर मी म्हणा मनीतलं करतो मग कसं तुमचं भलं होईल माय बाबा. मग भलं होण्यासाठी आपण ह्या नस्वर लोकांची नस्वर लोकांची साथ सोडून खऱ्या परमेश्वराची साथ आपण धरली तरच आपलं आपलं भलं होतंय माय बापू, नाही तर आपलं भलं होत नाही. नाही तर मग असं म्हणावं लागतंय की संत तुकाराम महाराज म्हणले की तुका म्हणे माझे गेले दोन्ही ठाये संसार ना पाय तुझे देवा. जर संसार बी नाही करता आला ना धड प्रपंच बी करता परमार्थ बी नाही करता आला, देवा मला प्रपंच बी करता नाही आला आणि तुझे पाय बी दिसले नाही. तुका म्हणे माझे गेले दोन्ही ठाये संसार ना पाय तुझे देवा. माय बाबा असं होऊ नये तुमचं, म्हणून हा माझा जो तुम्हाला सांगण्याचा प्रपंच आहे. म्हणून माय बाबा हे संसारिक जे लोक आहेत ह्या संसारिक लोक कोण कोण आहे तुमचं सांगा बरं. संसारात मध्ये कोण आहे तुमचं? तुमची पत्नी तुमची आहे, तुमचा मुलगा तुमचा आहे, तुमचे नातेवाईक तुमचे येतं नाही. तुका काय म्हणले ते, जन हे सुखाचे देल्या घेतल्याचे. काय म्हणतात संत? दे जन हे सुखाचे देल्या घेतल्याचे आणि अंतकाळीचे कोणी नाही. आणि तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून ये. एका देवापासून तुला ह्या दुःखापासून सोडवीत नाही माय बाबा. जेव्हा तुम्हाला मरताना दुःखाच्या यातना होतात कोण सोडित तुम्हाला? काय येते का पाठीची बहीण आणि क्षिजेची कामीनं दूर आहे असं संतांनी म्हणलेलं आहे माय बाबा. त्यामुळं सावध व्हा, सावध झालो सावध झालो आलो हरीच्या जागरणा. सावध व्हा माय बाबा. आपण जीवनामध्ये सावधच होत नाही तर आपण हुशार होतच नाहीत. आपण आपल्याला परमार्थाचं ज्ञान आपण घेतच नाही तर आणि मग आपण सावध कुठं झालो? आपल्याला काहीच माहीत नाही माय बाबा. तुम्हाला खरं सांगा बरं, तुम्हाला त्रिगुण माहीत आहेत का? नाही. तुम्हाला त्रिगुणानं तुम्हाला बांधलेलं आहे ह्या प्रपंचामध्ये, ह्या देहामध्ये तुम्हाला त्रिगुणानं बांधलेलं आहे, याची जाण आहे का तुम्हाला? तुम्ही स्वतंत्र काम करता का? की नाही, याची जाण तुम्हाला नाही. तुम्ही जे वाईट काम करता ते कशामुळं करता याची जाण आहे का तुम्हाला? मग त्यामुळं माय बाबा गीता वाचली पाहिजे. गीतेतून आपण समजून घेतलं पाहिजे की आपण पाप का करतो. अर्जुनाने विचारलं, देवा मी आतकेन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा अनिच्छनपि वासने बला दिवो नियोजिता. मी पाप का करतो माणूस? श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना काम येश क्रोध येश. हा काम, हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो. रजोगुण समुद्भव आणि तो महाशनो म्हणजे खादाड आहे, महापाप महापापी आहे आणि तुझ्या विद्येला म्हणजे तुझ्या ज्ञानाला तो झाकून ठेवणार आहे. मायबाबा हे प्रप आपलं जो त्रिगुणाचं बंधन जे आहे ते बंधन आपल्याला समजलं पाहिजे. संसारात आल्यावर आपल्याला हे त्रिगुणाचं बंधन समजलं पाहिजे आणि तो त्रिगुणाचं बंधन कसं तोडावं आणि परमेश्वर प्राप्ती आपल्याला कशी होईल याचं ज्ञान आपल्याला झालं पाहिजे. पण ते ज्ञान घेण्याचा आपण प्रयत्न करत नाहीत. आपला संसार हा आपल्या म्हणजे आवडीचा असतो, परमार्थ आपला सवडीचा असतो. परमार्थ हा आपण कशामुळे करतो? आपला संसार नीट व्हावा म्हणून आपलं प्रपंच परमार्थ करत असतो. आपण देवाला जातो, वर्षातून एकदा पंढरपूरला तुम्ही जाता, कशामुळे जाता? तर माझा संसार नीट व्हावा. किंवा चला सगळे लोक जातात आणि वर्षभर आपण काम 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 करून कंटाळलोत, आता एक दिवस चार रोज तरी जरा थोडं सुख व्हा, संसाराच्या बाहेर जा आणि थोडं सुख पहा, यामुळं तुम्ही संसाराला जातात. अहो काही लोक तर त्या वेशीमधून वापस येतात हो, वेशीमध्ये जातात. आवा चालली पंढरपुरा आणि वेशीपासून आली घरा. असं संत तुकाराम महाराजांना आपल्या अभंगात लिहून ठेवलंय. ते म्हणले एक बाई असती पाटलीनबाई, त्या पाटलीनबाईला लोक सगळे म्हणतात बाई पंढरीला चला ना, पंढरीला बाया म्हणतात. ती शेवटी म्हणती काय पंढरीला, पण तर पण शेवटी तिला सगळ्याच बाया टोमणं देतात आणि मग ती तयार होते. आणि तयार झाल्यानंतर सगळे आपलं बाळ बिस्तारा घेऊन वेशीत जाते. तिथं बस येणारे असती स्टँडवर आणि मग तिथं गेल्यानंतर सून लेक म्हातारं चटी तिला म्हणजे वाटं लावायला जातात आणि तिथं गेल्यानंतर सूनबाईला ही सांगते, उपदेशाचे डोस देते. ती म्हणती सूनबाई नाही का ऐक ऐक वचन बाळे आणि जतन करी फुटकेच पाळे. फुटकं पाळे आहे ना आपलं, पाळं म्हणजे एक लाकडाचं हे असते बा, डबा असतो आणि त्या डब्यामध्ये आपण ठेचा किंवा पहिल्यानं बाया त्याच्यामध्ये ठेचा ठेवीत.
किंवा खाराच्या फोडी ठेवीत, तर ते खारं फुटकं पाळं देखील जाऊ देऊ नको आणि दूध खिरीचे लिंपण नको फोडू मज वाचून ये. मी आल्याशिवाय तुपाचं तूप जे ठेवलेलं आहे ना ते उघडू नको. आणि मग ती पोरगीनं गपचूप बसावं, ती म्हणते सो सो सासूबाई सोहित जोडा, तुम्ही तुमचं पहा. सासूबाईला ती पोरगी म्हणते, सूनबाई म्हणते सासूबाई सोहित जोडा आणि मागे माघाला विचार करू नका हो, सगळे मागलं म्हणजे जे घरचा चिंता सोडून द्या. मग हे ऐकल्यानंतर त्या म्हातारीला काय वाटतंय, म्हातारीला वाटतंय वा ह्या सवतीचे चाळे खोटे आणि हिला मी जावे वाटे. आता काशी यात्रे जाऊ आणि तिथे जाऊन काय पाहू, मुले लेकरे घरदार हे तर माझे पंढरपूर. ती म्हणली अरे लेकरं नातं गुतं हे सगळे माझं हेच पंढरपूर आहे. आणि म्हणून ती बाईनं त्या निर्णय रद्द केला पंढरपूरला जाता आणि आवा चालली पंढरपुरा येशीपासून आली घरा. माय बाबा, हे असं संसारामध्ये आपण जडलेलो आहोत. संसार हा गारुड्याचा खेळ आहे. जसं तुम्ही गारुड्याचा खेळ तुम्हाला चांगला वाटतो, त्या गारुडी काय करतो, एका हातात साप आहे, एका हातात मुंगूस आहे आणि त्या मुंग एका हा डमरू वाजितो आणि तुम्हाला घुलितो. तसा हा संसार आहे. संसार हा गारुड्याचा खेळ आहे आणि इथं येऊन तुम्ही भुलून जाता आणि परमेश्वर प्राप्ती तुम्ही कशाला आला तिथं आणि काय करायचे तुम्हाला आणि तुम्ही काय करायले हे तुम्ही विसरून जाता. आणि शेवटी काय होतंय, तुम्ही शेवटी जाताना सुख दुःखच घेऊन जाता, दुःखच घेऊन जातात मरताना. आणि एकदा मेले की हा जो मनुष्य देह ही एक तुम्हाला दिलेली परमेश्वरानं संधी आहे. कशासाठी दिली? पा ह्या दुःखरूप संसारातून सुटून परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी किंवा सुखाची प्राप्ती करून घेण्यासाठी दिलेली संधी आहे. ती संधी तुम्ही गमावून बसता आणि मग कुत्र्या मांजराच्या जन्माला जातात किंवा तुम्हाला प माया ही समुद्रात नेऊन फेकून देते. आणि मायबाबो, जर तुम्ही एखाद्या विहिरीत पडलात तर तुम्हाला आयुष्यभर विहिरीतून निघता येत नाही. आणि जर तुम्हाला समुद्रात मायानं टाकून दिलं तर तुम्हाला कधीही त्या समुद्रातून बाहेर निघता येईल तर निघताच येत नाही. मायबाबो, जेव्हा परमेश्वराला तुमची दया येईल त्यावेळेस तुम्हाला पुनश्च मनुष्य देह मिळतो. आणि पुन्हा ये रे माझ्या मागल्या, पुन्हा आपण इथं आल्यावर पुन्हा तेच करतो, परमेश्वराच्या वाटाला जात नाहीत. आणि आपण कितीही घरी केलं काम, कितीही तुम्ही इंदिरा गांधीचं राज्य जरी कमवून ठेवलं तरी तुमचे पोट्टे म्हणते की इंदिरा गांधीचं राज्य तर हे भारतापुरतं झालं, पण आम्हाला अमेरिकेचं स्वातंत्र्य तुम्ही मिळवून ठेवायला पाहिजे होतं. तुम्ही काय केलं आमच्यासाठी?
काय केलं तुम्ही आमच्यासाठी हे म्हणाले ते तयार आहेत. आणि तुम्ही किती म्हणले अरे भा भल्या माणसा माझा दिन ढळला रे ढळला रे दिन ढळला सखया संध्या छाया भिवविती हृदया आता मधुचे नाव कासया लागले नेत्र रे पहिले. किती बी सांगा तुम्ही तरीही ते ऐकत नाहीत आणि त्याला वाटतच असतंय. शेवटी तुम्ही त्या वासराला तरी पेढी टाकायला पाहिजे, वासराला तरी तुम्ही पाणी पाजायला पाहिजे, लेकराला तरी निदान झोका द्यायला पाहिजे, पण तुम्ही परमार्थ नाही करायला पाहिजे, तुम्ही संसारातच मरायला पाहिजे असं संसारिक लोकांचं मत असतंय मायबाबा. आणि ते संसारिक लोक तुम्हाला कधीही शेवटी मान देत नाहीत. पण इकडं परमार्थात जसं साधूचं आयुष्य वाढत आहे, वय वाढत आहे, तसं साधूला मान भेटतो. आणि जसं तुमच्या संसारामध्ये तुमचं वय वाढत आहे तशी तुमची किंमत व्हॅल्यू कमी कमी होत जाते मायबाबा. आणि संसारात तुम्ही राहिले परमा काहीच तुम्हाला व्हॅल्यू भेटत नाही. परमार्थात मात्र श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं, अर्जुना तू जर माझं चिंतन करशील ना, मच्चिता मद्गत पाना बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंतीचे रमंतीचे तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तम येन मामुपयाति. ते म्हणले अर्जुना माझ्यामध्ये बुद्धी लावलीस, माझं चिंतन केलंस तर माझ्यापर्यंत येण्याची मी तुला बुद्धी देतो. अजून काय पाहिजे माय बाबा? ते आणि तितकं म्हणून ते थांबले नाही. ते म्हणले तेशा मियावनु कंपार्थ मम ज्ञान जमतम नाश्या म्यात्म भावस्तो ज्ञान दीपेन भासवता. तुझ्या हृदयात मी ज्ञानाची ज्योत पेटितो. पाय बाबा अजून तुमच्या हृदयात काय पेटवायचं सांगा बरं? होळी पेटवायची? होळी होळी पेटवायची असली तर संसारात राहा, आणि ज्ञान ज्योत पेटवायची असली तर परमार्थात या. माझ्या श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन करा. श्रीकृष्ण महाराजासारखा परमेश्वर होऊन गेला नाही. संत कबीर म्हणतात हरिसम जगतु कोई कुछ वस्तू नाही, नाही प्रेम सम कोई पण. श्रीकृष्ण महाराजासारखा परमेश्वर नाही म्हणले ते. हरिसम जगतु वस्तू वस्तू नाही आणि प्रेम सम कोई पंथ आणि सज्जन सम कोई पंथ नाही, संत नाही आणि प्रेम सम कोई पंथ. असं संत कबीर आमच्या देवाबद्दल प्रशंसाचे उद्गार करतात. आणि आमच्या देवाला गीतेनं गीतेमध्ये वेदामध्ये पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिलेली. असा पुरुषोत्तम भगवान परमेश्वराचं चिंतन करा की ज्या परमेश्वरानं तुम्हाला सांगितलं अर्जुना, मग ते म्हणले अर्जुना सर्व धर्मान परित्यज्य मामे कम शरणं व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामी मासूच. भेऊ नको अर्जुना, मी तुला मोक्ष देतो, मोक्ष. म्हणून मायबाप मोक्ष पाहिजे का तुम्हाला? ह्या संसार दुःखातून निवृत्ती पाहिजे का तुम्हाला? संसार दुःखातून सुटायचं का? तर गीता वाचा, गीतेचा अभ्यास करा, गीतेप्रमाणे चला. आणि गीतेचा जो नायक आहे भगवान श्रीकृष्ण महाराज, तर त्या श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन करा. ते तुमच्या तुमच्या परमेश्वरापर्यंत त्यांच्यापर्यंत जाण्याची बुद्धी तुम्हाला देते, तुमच्या हृदयामध्ये ज्ञान ज्योत पेटते. आणि संसारात जर राहिला तर तुम्हाला शेवटी तुम्हाला किती बी तुम्ही काय करा, धन जोडून या कोटी संगे नये रे कोटी. म्हणून मायबाबा करा तातडी परमार्थाची, परमार्थाची तातडी करा आणि सावध व्हा आणि या चला आमच्याकडं आणि परमेश्वर चिंतन करा. अशी तुम्हाला सर्वांना मी पा हातपाय जोडून नम्र विनंती करतो आणि तुम्हाला तुमच्यावर सोपवितो की तुम्हाला हे दोन्ही गोष्टी सांगितल्यात मी. परमार्थ कसा आहे सांगितलं, प्रपंच कसा आहे सांगितलं. तुम्हाला परमार्थात राहायचं का प्रपंचात राहायचं हे तुम्ही तुमचं ठरवा आणि तुम्ही तुमच्या दुःखाचे भागीदार आहात, तुम्ही तुमच्या सुखाचे भागीदार आहात. तुमचा उद्धार तुम्हीच करू शकता. उद्धरे दात्मनात्मानं नात्मानं वसादेत आत्मह्यात्मनो बंधू आत्म रिपुरात्मा. तुम्हाला चालायचं आहे हा संसार तरुण जाण्यासाठी चालायचं आहे तुम्हाला. आम्ही फक्त तुम्हाला मार्गदर्शन करणारे, चालायचं आहे तुम्हाला. तर तुम्ही चालण्याचा प्रयत्न करा, उठा आणि चला चालू लागा मायबाप हो. आणि तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही ह्या Deval official चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर कृपया करून ह्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सरिता पुरी आणि मिलिंद. ओके.